काल मी माझ्या हस्बंडसाठी खूप आवडती गोष्ट मागवली होती. आता ती काय मी पुढे पुढे सांगते. तर इकडे सकाळी मस्त मॉर्निंगला पाऊस झालेला होता आणि म्हटलं चला आता जिरा पाणी आणि लिंबू वगैरे सुरुवात करावी, कारण वजन एवढं वाढलं आहे, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी थोडंच फार तरी फरक पडेल. आणि म्हणून मस्त जिरा पाणी वगैरे उकळून मस्त त्याचं ड्रिंक बनवलं आणि सकाळी सकाळी ते घेत होते. आणि त्यानंतर दिवसाची सुरुवात मस्त अशी झालेली, कारण इतकं छान पाऊस, वातावरण आणि तब्येत एवढी वाढली ना, त्यामुळे चहा पण बंद करून टाकला. त्यानंतर मी मस्त असं सकाळी ग्रॉसरी मागवली होती. आता काही भाजीपाला वगैरे मागवला, कारण लोकल शॉपमध्ये भाजीपाला एवढा महाग मिळतो आणि इकडे मला बिग बास्केटला काल मस्त असं ग भेटलेला भाजीपाला आणि मला खूप हसू येत होतं, कारण एवढी मोठी मोठी शिमला मिरची बघून इतकं हसू येत होतं. म्हटलं याला गावाकडे किती छोटे छोटे असतात. त्यानंतर थोडीशी मिरची वगैरे मागवली आणि काय ती आवडती गोष्ट म्हणजे मी सांगते, माझ्या हसबंडला खूप म्हणजे खूप मँगो आवडतात आणि ह्या वर्षी काही जास्त मँगो खायलाच मिळाले नाही, कारण पाऊस आल्यामुळे लवकरच बंद झाले. आणि लकीली मला काल बिग बास्केटला मस्त असे गोड इतके आंबे भारी, त्याचा वास इतकं छान येत होता ना. त्यानंतर आम्ही दीदीला घ्यायला स्कूलमध्ये गेलो आणि ही दोघं बहीण भाऊ बघा कसे चाललेत, मस्त एन्जॉय करत. असं संभवलं.